आज मी श्रावण नावाच्या मुलाची गोष्ट सांगणार आहे. एका नगरात श्रावण नावाचा तरुण मुलगा राहत होता. तो परिस्थितीने गरीब होता. त्याचे आई वडील दोघेही अंध होते आणि आता म्हातारेही झाले होते. ह्या श्रावणाचं आपल्या आई वडिलांवर अपार प्रेम होतं. तो त्यांची मनापासून सेवा करी, त्यांची सर्व कामे अतिशय आनंदाने करीत असे. श्रावण त्यांचा एकुलता एक मुलगा होता. ते त्याला प्रेमाने बाळ म्हणून हाक मारत. एके दिवशी त्यांनी श्रावणाजवळ काशीला जाण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यानेही आई वडिलांना तसं आश्वासन दिलं. त्याने विचार केला की आपले माता पिता अंध आहेत, त्यांना दूरवरचं अंतर चालता येणार नाही, काय करता येईल? पूर्वीच्या काळी लोक पाणी वाहून नेण्यासाठी कावडीचा वापर करत. मग त्याने आपल्या आई वडिलांना कावडीतून नेण्याचं ठरवलं. त्याने छानशी मजबूत कावड तयार केली आणि यात्रेला निघण्याची तयारी केली. आई वडिलांना कावडमध्ये बसवलं आणि ती कावड आपल्या खांद्यावर घेतली आणि तो निघाला. मजल दरमजल करत मध्ये विश्रांती घेत यात्रा चालू झाली. एखाद्या गावात गेल्यावर धर्मशाळेत अथवा माधुकरी मागून गुजराण करीत पुढे जात. असं चालू असताना ते एका ठिकाणी आरामासाठी थांबले. रात्र झाली होती. श्रावणाचे आई वडील म्हणाले, बाळा, आम्हाला तहान लागली आहे, पाणी हवे आहे. त्यांच्या जवळचं पाणी एव्हाना संपलं होतं. तेव्हा श्रावण म्हणाला, तुम्ही आराम करा, मी जवळच कुठे पाणी मिळतं का ते पाहतो. आणि तो पाण्याच्या शोधात निघून गेला. काही अंतरावर त्याला एक जलाशय दिसले. त्याला आनंद झाला. योगायोगाने त्याच तळ्यावर अयोध्येचा राजादशरथ शिकार करण्यासाठी आला होता आणि शिकार येण्याची वाट पाहत एका झाडावर लपून बसला होता. सर्वत्र काळाकुट्ट अंधार पसरला होता. इकडे श्रावण पाण्यासाठी आणलेला गडू घेऊन पाणी घेण्यासाठी खाली वाकला. गडू पाण्यात बुडताच पाण्याचा आवाज झाला. त्या रात्रीच्या भयान शांततेत पाण्याचा आवाज शिकार करण्यासाठी आलेल्या दशरथ राजाच्या कानी गेला. तो सावध झाला. त्याचा समज झाला कोणीतरी जनावर पाणी पिण्यासाठी आलं असावं. त्याने आपल्या जवळच्या धनुष्यावर बाण लावला आणि क्षणात त्या येणाऱ्या पाण्याच्या आवाजाच्या दिशेने तो बाण सोडला आणि दुसऱ्या क्षणी तो बाण सू सू असा आवाज करत श्रावणाला लागला. आई आई अशी आर्त किंकाळी फोडत श्रावण कोसळला. त्याच्या हातातील पाण्याचं भांड खाली पडलं. मनुष्याचा आवाज ऐकताच राजादशरथ भयचकित झाला. तो लगबगीने त्या ठिकाणी आला. त्याने पाहिलं, त्याने सोडलेल्या बाणामुळे एक तरुण मरणासन्न अवस्थेत आहे. दशरथ राजाने श्रावणाचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं.
तो त्याला पाणी पाजू लागला. श्रावण म्हणाला, मला पाणी नको, पण इथून काही अंतरावर माझे वृद्ध अंध आई वडील आहेत, त्यांना तहान लागली आहे, त्यांना पाणी नेऊन द्या. असं म्हणत त्याने प्राण सोडला. राजा खूप दुःखी झाला. जड अंतःकरणाने तो पाणी घेऊन वृद्ध दाम्पत्याकडे गेला. त्यांना त्याची चाहूल लागली. श्रावण आला असं वाटून त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, तुला फार वेळ लागला, मिळालं का पाणी? राजा काहीच बोलला नाही. त्यांना पाणी पाजू लागला. त्या आई वडिलांच्या लक्षात आलं, हा आपला श्रावणबाळ नाही, कोणी परकी व्यक्ती आहे. तेव्हा त्यांनी त्याच्याबद्दल विचारणा केली. आमचा श्रावणबाळ कुठे आहे असं विचारताच राजाने खिन्न होऊन सर्व गोष्ट कथन केली. हे सर्व ऐकताच त्या वृद्ध आई वडिलांच्या शोकाला पारावार उरला नाही. ते रागाने म्हणाले, अरे राजा, आता आमच्या बाळाशिवाय आम्ही कसे जगू शकतो? आमची जगण्याची इच्छाही नाही. तुझ्या शिकारीच्या छंदामुळे आमचा बाळ मारला गेला. ते अतिदुःखाने आणि रा रागाने राजाला म्हणाले, आता तूही आमच्यासारखाच पुत्र शोकाने मरून जाशील. असा शाप देऊन त्याने आपले प्राण सोडले. राजा दुःखी अंतःकरणाने आपल्या राज्यात निघून गेला. काही वर्षानंतर दशरथाचा पुत्र श्रीराम जेव्हा वनवासात गेला तेव्हा दशरथाला त्याचा विरह सहन झाला नाही आणि वृद्ध दाम्पत्याने दिलेला शाप खरा ठरला. आई वडील नेहमीच आपल्या मुलांवर निस्वार्थी प्रेम करतात. सर्व प्रकारची सुख आपल्या मुलांना मिळावीत असा आशीर्वाद देतात. मुलांनीही तसंच प्रेम आपल्या जन्मदात्यांवर करायला हवं. हे कायम लक्षात ठेवावं की ते आपल्यासोबत तेव्हा होते जेव्हा आपल्या जीवनाची सुरुवात झाली आणि त्यांना आपल्या सोबतीची गरज तेव्हा आहे जेव्हा त्यांच्या जीवनाची सांजवेळ आहे. जय श्रीराम.